गुहेतल्या भित्तिचित्रांमध्ये रेखाटलेल्या अग्नीची ही गोष्ट. पुराश्मयुगात वणव्याचा अग्नी निसर्गाने दिलेली भेट म्हणून वापरणं, मध्याश्मयुगात तोच अग्नी स्वतः प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करणं आणि नवाश्मयुगात प्रज्वलित केलेल्या अग्नी तेवत ठेवण्यासाठी स्वतः साधनं निर्माण करणं म्हणजे अग्नीतून ऊर्जा मिळवण्यापासून अग्नीवर नियंत्रण मिळवण्यापर्यंतचा प्रवास हा माणसाने केलेला पहिला विद्रोह होता. पुढे जीवसृष्टीपासून वेगळं होऊ पाहत असताना माणसाने जो काही संसार थाटला त्या संसाराची परिणती कायम व्यष्टीविरुद्ध समष्टी या संघर्षातच झाली. विवेकातून जन्माला आलेला विद्रोह प्रेम रुजवत असतो, पण एकदा विवेकापासून फारकत झाली ना की तोच विद्रोह विनाशाकडे घेत जात असतो. म्हणून मला वाटतं लटिका स्वार्थ नाकारून सत्य स्वीकारण्याचा उलटा प्रवास करण्यासाठी आपल्याला विषय दिलाय, विद्रोहाचा अग्नी तेवत असू द्या. जगप्रसिद्ध जस्ट स्टॉप ऑइल संघटनेचे सदस्य जगाचं लक्ष वेधून घेण्यासाठी मोठमोठ्या वास्तुसंग्रहालयांमध्ये जाऊन जगप्रसिद्ध चित्र उद्ध्वस्त करतायत. गमतीची गोष्ट ही की प्रदूषण थांबवण्याच्या नावाखाली ते सदस्य जे काही करामती करतायत त्या सगळ्याला पैसे पुरवणाऱ्यांच्या यादीत सगळ्यात वरचं नाव जेट्टी ऑइल कंपनीचं आहे. मग साधा प्रश्न पडतो, सवंग विद्रोहांना अर्थकारणाचं आवरण लागणाऱ्याच्या आजच्या काळामध्ये विद्रोहाचा अग्नी खरंच तेवत असू द्यावा का? प्रश्नाचं उत्तर फार सोपं आहे. विद्रोह कशाला म्हणावं हे आपल्याला कळायला हवं. स्वार्थी व्याख्या नाकारून विद्रोहाच्या खऱ्या अर्थापर्यंत पोहोचून पडझडीतून जडणघडणीकडे जाण्याचा प्रवास करणं म्हणजे विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवणं, अशी मला विषयाची व्याप्ती वाटते. कारण आपल्याला पहिल्यांदा हे समजून घ्यावं लागेल की विद्रोहाचा अर्थ फक्त हिंसा होत नाही. व्यवस्थेच्या विरोधात विचार करणं हा विचार विद्रोहाच्या मुळाशी असतो, हिंसा कधीच मुळाशी नसते. त्यामुळे हिंसा जी काही नंतर बळावते त्या हिंसेतनं जे काही चुकीचं घडतं ते नक्कीच आपल्याला विद्रोहापासून दूर नेत असतं. आणि हे सांगत असताना टेड केझिन्स्की त्यांच्या युनेबंबर मॅनिफेस्टोमध्ये फार सुंदर लिहितात की व्यवस्था इतकी हुशार असते ना की तुम्ही त्या व्यवस्थेच्या विरोधात विद्रोह केला की तुम्हाला मनोभावे पूज्य असणारे भ्रमाचे फास ती तुमच्यासमोर फेकते, ते भ्रमाच्या फासामध्ये तुम्ही स्वतःला लटकवून घेता आणि विद्रोहाशी नातं तोडता. मला वाटतं हा भ्रम वेगवेगळ्या पातळींवर वेगवेगळा असतो. म्हणजे झगमगाटाच्या प्रकाशामध्ये जन्म घेतल्यानं वाटत असतं की जगात सारं काही अलबेल आहे, किंवा जळत्या घरामध्ये जन्म घेतल्यानं वाटत असतं जगाचा नाश फार जवळ आलाय. या दोघांचा भ्रम नाकारून दोघांना विद्रोहाचा अग्नीचा अर्थ समजावून सांगत असताना कवी धुमिल त्यांनी आयुष्यात रचलेल्या शेवटच्या कवितेत फार सुंदर म्हणतात, लोहे का स्वाद लोहार से मत पूछो, उस घोडे से पूछो जिसके मुंह में लगाम है. कारण आपल्याला विद्रोहाचा अग्नी मोजण्यासाठी कुठलीही परिमाणं लावता येत नाही. रोजा पार्क्सने बसच्या सीटवरून न उठता सिव्हिल राईट्स मुवमेंटचा पाया रचणं हा जितका सुंदर विद्रोह असतो ना, तितकंच कृषी क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारा कार्व्हरसारखं सामूहिक सामाजिक पातळीवर कुठलीही वाच्यता न करता स्वतःचं कार्य अंतःप्रेरणेनं स्वतःच्या वैयक्तिक पातळीवर करत राहणं आणि कृष्णवर्णीय विरोधी व्यवस्थेला सुद्धा दखल घ्यायला लावणं हा सुद्धा तितका सुंदर विद्रोह असतो. कारण पुढच्या पिढ्यांचा आदर्श बनत असताना स्वतः उचललेलं पहिलं पाऊल हे त्या अख्ख्या वाटेवरचंच पहिलं पाऊल जेव्हा ठरतं ना, तर तेव्हा खऱ्या अर्थाने विद्रोहाचा अग्नी तेवत असू द्यावा लागतो. आणि हा तेवत ठेवत असताना पहिल्यांदा तो अग्नी स्वतःमध्ये प्रज्वलित करावा लागतो, कारण न्यूनगंड आणि अभिमान दोन्ही मनामधनं दूर करणं हे व्यवस्थेला दिलेलं आव्हान असतं. लोकांनी लादलेल्या गुलामीला आणि स्वतःच्या पूर्वग्रहांना पहिले जाळावं लागतं. समाजातल्या राक्षसांशी लढता लढता आपण त्यांच्यासारखं तर होणार नाही ना, हा प्रश्न विचारत प्रत्येक पावलावर स्वतःशीच झगडावं लागतं. हा झगडा शेवटी समर्पणातच समाप्त होत असतो आणि विध्वंसासाठी नाही तर नवनिर्मितीसाठी होत असणारी या समर्पणाची परिणती ही अनेक चळवळी उभारण्यात होत असते. चळवळींची सुरुवात फार सुंदर होते, पण नंतरच्या काळामध्ये त्याच चळवळीतली नवीन लोकं त्या चळवळीतल्या तत्वांचे अर्थ इतक्या वाईट पद्धतीने लावतात, स्वतःला हवे तसे लावतात आणि प्रेमासाठी निर्माण झालेल्या चळवळीस द्वेष पसरायला लागतात आणि समतेसाठी निर्माण राहिलेल्या चळवळीस या विषमता पेरायला लागतात. मला वाटतं चळवळींनी स्वतःचं मूळ न सोडणं म्हणजे विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवणं आहे, कारण स्वतः करत असलेल्या प्रत्येक विकृतीला विद्रोहाचं गोंडस नाव दिल्यामुळे इतिहासातली कितीतरी पानं रक्ताने माखलेत. म्हणजे परकीय आक्रमणांविरुद्धचा अन्याय सहन न करणं हा सुंदर विद्रोह आहे, पण स्वतः राजा झाल्यानंतर गावाच्या गावं भस्म करणाऱ्या चंगीज खानच्या वृत्तीच्या विद्रोहाचा अग्नी आम्हाला टाळावा लागेल आणि प्रकाश निर्माण करणाऱ्या शिवरायांच्या जाणत्या विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवावा लागेल. म्हणजे कुठला विद्रोहाचा अग्नी स्वीकारायचा आणि कुठल्या विद्रोहाचा अग्नी नाकारायचा हे खऱ्या अर्थाने आम्हाला विद्रोहापर्यंत घेऊन जाणार असेल. कारण संतांच्या ओव्या आपण उदाहरणं म्हणून फेकतो, पण विद्रोहाची उदाहरणं म्हणून फेकत असताना आपण एक गोष्ट विसरतो की विद्रोहाचा अग्नी कसा तेवत ठेवायला हवा याची पद्धत आपण संतांकडून शिकून घेत नाही. कारण एखाद्या अन्यायाविरुद्ध एखादा न्याय उभा करणं या इतका मर्यादित विद्रोह आम्हाला चालणार नाही, तर सगळ्या भेदाच्या विरुद्ध प्रेमाचा विद्रोह उभा करणं ही आजच्या काळातली सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. ती गरज आपल्याला महत्त्वाची तेव्हाच वाटेल जेव्हा आपल्याला प्रेमाचा सर्वंकषाने अर्थ कळेल. हा प्रेमाचा अग्नी, हा प्रेमाच्या विद्रोहाचा अग्नी समाजापर्यंत पोहोचवत असताना अनेक चळवळी उभ्या राहिल्या, पण प्रत्येक चळवळ कधीतरी तर संपायला हवी, कारण त्या चळवळीची तत्वपूर्ती म्हणजे तिची समाप्ती असायला हवी. ही चळवळ सुरू करण्यानाच वाटत असतं, पण ती चळवळ न थांबता ती चळवळ पुढे तशीच सुरू राहते, कारण परिस्थिती कधीही बदलत नाही. विद्रोहाचा अग्नी विझवणं अगदीच मान्य नाही, पण विद्रोहाचा अग्नी कधीतरी स्वतःहून शांत व्हावाच लागतो, नाहीतर त्याच भडकलेल्या आगीतून स्वतःची शस्त्रास्त्र ज्वालांकित करून स्वार्थासाठी विद्रोहाच्या नावाखाली जग पेटवणाऱ्यांची संख्या आपल्याकडे कमी नाही. त्यामुळे असं एका प्रतीकाविरुद्ध दुसरं प्रतीक उभं राहू नये यासाठी हा अग्नी शांत करत असताना ज्ञानेश्वर अमृतानुभवात अज्ञानखंडनाचा अध्याय लिहिल्यानंतर ज्ञानखंडनाचा अध्यायसुद्धा लिहितात आणि त्याची पूर्वपीठिका फार आधीच ज्ञानेश्वरीत मांडताना ते म्हणतात, अज्ञान संपवणं हे ज्ञानाचं कार्य असतं. अज्ञानाच्या नेणीवा जाळल्यानंतर ज्ञानाच्या जाणीवाही त्यात विरून जाव्या, मागे अहंकाराची लाकडं उरू नये. मला वाटतं ज्ञानेश्वरांना अज्ञानाविरुद्ध ज्ञानाची जी भूमिका अपेक्षित होती तीच आपल्याला व्यवस्थेविरोधात विद्रोहाची असायला हवी. मागे कुठल्याच अस्मितेची लाकडं उरू नयेत, ना या टोकाची ना त्या टोकाची. विद्रोहाचा जन्म विवेकात व्हावा, विद्रोहाचा शेवटही विवेकात व्हावा, पण हे सुंदर वर्तुळ पूर्ण होईपर्यंत मात्र विवेकी विद्रोहाचा अग्नी तेवत असू द्या. धन्यवाद.